Rajendra Dhakane आणि माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे आणि आज त्या आजीचं भारूड ऐकून माझं मन तर भरून आलेलंच आहे, पण तुमचं पण मन भरून येण्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याच्या नंतर कमेंट करायला विसरू नका आणि आजीचं जे काही भारूड आहे ते ऐकायला विसरू नका. आणि
म्हणता तुला पूर्ण साथ येतात आम्ही.
नाव काय आहे?
तुमचं काय आहे नाव?
माझं नाव लताबाई आहे.
हा, कुठलं गाव?
बीड.
बीड जिल्हा.
हा.
गाव?
तालुका शिरूर तालुका.
शिरूर तालुका आणि गाव?
दहीवंडी.
दहीवंडी. कुठला भारूड म्हणता तुम्ही?
और विठ्ठलाचा आणि रुक्मिणीचा.
हा, बोला. म्हणा म्हणा.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला.
का बोलत नाही?
बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही मला. म्हणा म्हणा. बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही मला.
बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही.
मग का केला मग?
पुढचं म्हणा, या मागं म्हणतात ना. इटेवरी उभा, कटेवरी हात, डोईवर मोत्याचा तुरा. इटेवरी उभा, कटेवरी हात, डोईवर मोत्याचा तुरा. त्या मोत्याची आवड त्याला, बोलत नाही मला. मोत्याची आवड त्याला, बोलत नाही मला.
मोत्याची आवड त्याला, बोलत नाही मला.
म्हणजे मग तुम्हाला म्हणते. गवळ्या घरी जातो, माळ्या घरी जातो, भाजी खुडीतो, भक्तीच्या बांधतो जुड्या. माळ्या घरी जातो, भाजी खुडीतो, भक्तीच्या बांधतोय जुड्या. त्या भाजीची आवड त्याला, बोलत नाही मला. भाजीची आवड त्याला, बोलत नाही मला.
मग नवरा कशाला गेलाय?
बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही मला.
ते झालं की चला मध्ये तिथं.
बोलत नाही, बोलत नाही, बोलत नाही मला.
बोलत नाही, बोलत बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
गवळ्या घरी जातो, ताक करीतोय, भक्तीच्या वडतोय द्वाऱ्या. गवळ्या घरी जातो, ताक करीतोय, भक्तीच्या वडतोय द्वाऱ्या. त्या लोण्याची आवड त्याला, बोलत नाही मला. लोण्याची आवड त्याला, बोलत नाही मला.
लोण्याची आवड
त्याला जागेवर
आवड त्याला, बोलत नाही मला.
एका जनार्दनी पूर्ण कृपेनी रुक्मिण मातानी केला. एका जनार्दनी पूर्ण कृपेनी रुक्मिण मातानी केला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
बोलत नाही, बोलत नाही, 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 बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
मनाने नवरा केला, बोलत नाही मला. मनाने नवरा केला, बोलत नाही मला.
होय, माऊल्या.
भारूड तर ऐकलेलंच आहे आणि तुमच्या मनामध्ये एकदम आनंद निर्माण झालेला आहे. तर आपण त्या विठुरायाला नमन करून रामकृष्ण हरी. धन्यवाद.